नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 260व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 1 जून 2025, 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन आहे, 7 जूनला बकरी ईद आहे. या दोन्हीच्याही आपणाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज पुन्हा एक जुनी गझल घेऊन येतोय. गझलेचं नाव आहे माणसे. ही गझल दैनिक पुढारीच्या 24 मे 1998च्या अंकामध्ये प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे माणसे. आपला चेहरा बदलती माणसे, आपला चेहरा बदलती माणसे, मुखवटा जंगली चढवती माणसे. आपला चेहरा बदलती माणसे, मुखवटा जंगली चढवती माणसे, बोलता बोलता आपले दुःखही, बोलता बोलता आपले दुःखही एकमेकांपुढे विसरती माणसे. बोलता बोलता आपले दुःखही एकमेकांपुढे विसरती माणसे. एक धागा पुरे बांधण्या माणसे, एक धागा पुरे बांधण्या माणसे, सैल टाक्यांमुळे उसवती माणसे. एक धागा पुरे बांधण्या माणसे, सैल टाक्यांमुळे उसवती माणसे. ह्या जगाची अशी रीत आहे जुनी, ह्या जगाची अशी रीत आहे जुनी, माणसांना इथे फसवती माणसे. या जगाची अशी इथे रीत आहे जुनी, माणसांना इथे फसवती माणसे. माणसांची खरी जात आहे कुठे, माणसांची खरी जात आहे कुठे, धर्म जातीमुळे विखरती माणसे. माणसांची खरी जात आहे कुठे, धर्म जातीमुळे विखरती माणसे. जीवना जीवना हा किती भाव आता तुला, जीवना हा किती भाव आला तुला, दान आता तुझे मागती माणसे. जीवना हा किती भाव आला तुला, दान आता तुझे मागती माणसे. दोष देऊ नये माणसांना उगा, दोष दोष देऊ नये माणसांना उगा, शेवटी देह हा उचलती माणसे. दोष देऊ नये माणसांना उगा, शेवटी देह हा उचलती माणसे. आपला चेहरा बदलती माणसे, मुखवटा जंगली चढवती माणसे, मुखवटा जंगली चढवती माणसे. धन्यवाद.